हाय हॅलो नमस्ते, Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आहे वीस नोव्हेंबर आणि आज आहे adhicha birthday. तर आधी बघा कसा उन्हात बसलाय आणि खूप थंडी वाजते आणि ना आधी स्वेटर घालायलाच तयार नव्हता. आम्ही दोघं पण उन्हात बसलोय आणि मी घातले स्वेटर, मला तर खूप जास्त थंडी वाजते, पण आधी घालून घ्यायला तयारच नव्हता स्वेटर. त्यामुळे मग ठीक आहे म्हटलं, ऊन पण थोडंसं लागेल. आणि हॅपी बर्थडे आधी. तर ना आधीला थोडंसं सर्दी झाली आणि मला पण, तर दोघांना पण जुकाम झाला आहे थोडासा, त्यामुळे आवाज थोडासा वेगळा येऊ शकतो.
हाय कर आदू, हाय हाय. तर आजच प्लॅनिंग असं काही नाही ठरलेलं, कारण की आज फौजी खूप जास्त बिझी असणार आहेत. काल आय जे आली त्याच्यामुळं त्यांचं इन्स्पेक्शन वगैरे काय काय हे चाललंय. तर बघूया आता. मी फौजीला विचारलं तर म्हणजे कसलं प्लॅनिंग, <laughs> त्यामुळे मग मी काय परत बोलले नाही. तर चला, असं पण आता त्याला ड्रेस वगैरे आहेच, काय आणायचं नाही. केक पण मी घरीच बनवणार आहे. तर बघूया कसं कसं काय काय प्लॅनिंग होतंय आणि कसं होतोय बर्थडे आधीचा. तर चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
चोर इथे येऊन बसलाय, शेव खातोय, पण त्यांनी काय केलंय माहितीये का? हा ह्या हा आगाव आहे ह्यो ह्यो ह्याच्यामुळे गे तुझ्यामुळे गेलाय किचन मध्ये तो. मी सांगणार आहे पप्पांना. तो तसा कधीच जात नाही, नाही जात तू गेल्याशिवाय. मी कोण पण किचन मध्ये असल्याशिवाय तो जात नाही. तर आता मी फॅन आणि सगळं चालू करून ठेवलंय बघा. आत्ताच भांडी वगैरे घासून झाली, जेवण झालं आणि हे वालं बटन ना त्यांना चालू केलं. तर बघा, तर मी आता केक बनवणार होते, त्यामुळे मग तयारीत होतेच, पण फौजी म्हणले की नको, तर मी आणतो आपण जाऊया म्हणले. पण माझं सगळं काम माझं झालेलं आहे, किचनमध्ये क्लिनिंग वगैरे सगळं झालं आहे. आणि आता आधी बघा काय करतोय. आणि आयुषनं बॅग कशी, आयुष बॅग सरळ ठेव, बॅग उचल पटकन. आमचा बर्थडे बॉय अशी मस्ती करतो, काय करायचं, चोवीस तास नुसतं त्याच्याकडे लक्ष ठेवायला, झोपलं तरी पण त्याच्याकडे लक्ष ठेवायला लागतंय. उठून जाते दुसरीकडे. कुठे निघाले आता?
तर बघा आधीनं गॅसचं बटन ऑन केलं.
हा आधी बर्थडे कोणाचा आहे?
आयुष काय तर गेला किचनमध्ये गेला होता आणि त्यामुळे मग तो पण त्याच्या पा पाठीमागे गेला आणि हे सगळं उत उपद्व्याप तो सारखं करत असतो.
बर्थडे कोणाचा आहे आदू? हा कोणाचा बर्थडे आहे?
तर मी शक्यतो जर तुमच्या पण घरात ना लहान मुलं असतील आणि अशी करामती आदूसारखे असतील ना, तर तुमचं काम झालं ना गॅसचं घालून कॉक नेहमी बंद करत जावा.
बर्थडे कोणाचा आहे आदू? आधीच आहे. बर, हॅपी बर्थडे
तर मी पण आता त्या दिवशी लगेच कॉक बंद केला आणि फॅन वगैरे सगळे चालू करून दरवाजा वगैरे खोलले.
आधी. इकडे बघ की, इकडे बघून बोल की जरा. हॅपी बर्थडे, thank you म्हण की.
तर बघा हा खूप रिस्की असतं हे गॅस वगैरे लीक म्हणजे झालेलं.
तर बघा, लहान मुलं असल्यावर खूप जास्त लक्ष ठेवायला लागतं. तर आता वाजलेत रात्रीचे दहा आणि अक्षरशः आम्ही थकून गेलोय वाट बघून बघून, वेट करून करून फौजींचा. तर फौजी काय अजून आलेच नाहीत, दहा वाजून गेले तरी पण. तर म्हणलं आता आम्ही घरी फोन केला होता भाऊंना आमच्या, तर त्यामुळे मग ते बोलत बोलत त्यांच्यासोबत मग मी म्हणलं की औक्षण करून घेते, कारण मला वाट मला वाटलं भाऊजी येतील म्हणून मग आम्ही वाट बघत बसलो होतो, आल्यानंतर औक्षण वगैरे करायचं म्हणून. आणि ते म्हणले होते केक आणायचा, तर आता बघूया कधी येत आहेत तेच माहीत नाही, केक तर आणतोय की नाही. म्हणलं अगोदर आज वाढदिवस आहे बाळाचा, तर औक्षण तरी निदान करून घ्यावं, कारण आता दहा वाजलेत आणि आता जर केक बनवायला घेतला तर होणार नाही मला माहिती आहे बारा वाजेपर्यंत, त्या त्यामुळे मग तो मी काय ते रिस्क घेतलीच नाही. आणि बघा आधी बघा कसं साखर खाण्यासाठी कसं करतोय, त्याला साखर एवढी आवडायला लागली ना, तो डबा मी कशाला जरी घेतला ना साखरेचा की साखर दे साखर दे करतो सारखं ते, तर त्याला खूप आवडते साखर, पण मी देत नाही. थोडीशी असं म्हणजे औक्षण वगैरे केलं देते चालते, एक अगदी थोडीशी देते मी. चला तर आता औक्षण करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी आधी आत्ता पण फौजींना फोन केला, ते म्हणले थोड्या वेळात येतो. आता थोडा वेळ म्हणजे आता किमान अर्धा एक तास तरी लागेल मला माहिती आहे. त्यामुळे मग चला आता आमचा मी मी आणि आयुष पण औक्षण करतो, आयुषला पण सांगते मी, त्यामुळे आता दोघं पण आम्ही औक्षण करून घेतो. आणि त्याच्यानंतर मग कारण तो झोपला वगैरे तर मग प्रॉब्लेम होईल त्यामुळे. तर चला तर मग आजचा आदूचा बड्डेचा दिवस माहीत नाही कसा अजून फौजी आल्याशिवाय कसं सेलिब्रेट होतंय काय होतंय का नाही मला माहीत नाही, का ऑप्शनवरच हे होतंय. तर
आणि तो तसंच न जेवता झोपला होता वाट बघून बघून, कारण आधी तर म्हणलो की म्हणजे बड्डे सेलिब्रेट करायचा आहे तर नंतर जेव जेवता येईल, त्यामुळे मग आयुष झोपला आणि त्याच्यानंतर साडेदहा वाजता फौजी आले आणि आल्यानंतर मग ते केक आणायला गेले होते. तर व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही पुढे बघालच.
तर ना आता वाजलेत पावणे अकरा रात्रीचे आणि फौजी आले साडेदहा वाजता आणि लगेचच चेंज करून लगेच गेले केक आणण्यासाठी. तर मी विचारलं तरी कुठे निघाला, तर तो म्हणले ऑफिसमध्ये थोडंसं काम राहिले, आणि असं आम्हाला फसवून ते केक आणायला गेले होते. कारण मी जाऊ दिलं नसतं एवढ्या थंडीत रात्रीचं, नको म्हणले असते राहू दे, पण त्यामुळे मग त्यांनी न सांगता जाऊन पावणे अकरा वाजता जाऊन केक घेऊन आले. आणि आता आम्ही पटकन केक कट करून घेतो, कारण खूप रात्र झाली, खूप उशीर झाला आहे. त्यामुळे आता कॅन्डल वगैरे पण आणले होते आणि तो हॅपी बर्थडेचा टॅग पण आणला होता ना, पण गडबडीत लावायचंच विसरलं. तर फौजी सगळं घेऊन आले होते, कारण इथे ना ममता स्वीट्स म्हणून एक बेकरी आहे, ममता बेकरी, तर ती रात्री अकरा वाजेपर्यंत उघडी असते म्हणे. तर त्यांनी ऑनलाईन बघितलं होतं आणि मग त्याच्यानंतरच गेले ते, कारण रिस्क नको म्हणजे जाऊन परत माघारी यायला नको. त्यामुळे मग अगोदर बघून कुठली ओपन असते तिथे जाऊन मग ते ममता बेकरीमधनं केक आणला होता. आयुषच्या बड्डेला पण हा सेम केक होता आणि आईस्क्रीम केक होता हा, तर खूप छान केक होता हा. तर केक कट केला आणि
Happy birthday to you, happy birthday to you, Happy birthday dear Adi, happy birthday to you. थांब थोडंसं आपण काढूया. बा बास रे बर.
फौजी जेवले, आम्ही फक्त केक खाल्ला तिघांनी आणि आधीने थोडासा भात खाल्ला. तर चला आता आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि
दादा खा की. आईस आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम आईस्क्रीम आहे, खा की थोडंसं. आणि आणि चालते, आणि चालते तुम्हाला. हां, तू आता मला चार बघू, मम्मा चार आपल्या.
मम्मा.
हां, आय गो, हॅपी बर्थडे बाला. बर, आता केक खातो आम्ही आणि तर जेवतो आता अकरा वाजले.
चला तर मग हा आमचं छोटंसं सेलिब्रेशन नेहमीप्रमाणे साधं सिंपल. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म.
Thanks for watching. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.